आकाश पाटील, अरे नाव change. Good morning, good morning, good morning काय गुड आफ्टरनून. नाव चेंज केलं का? Sorry sorry, good afternoon. हो, पाऊस पाऊस बदलला पाऊस. कांचन, हे हाय कांचन, हाय. आले आले. पाऊस येत नव्हता ना त्यामुळे. कालपासून ऊनच आहे. हाय आकाश दादा, कसे तुम्ही? छान. लाईक डन केलं, बाय, नंतर येतो. हो हो, चालेल चालेल. अश्विनी नाही आली? आताच चालू केलं ग. मी आज लेट चालू केलं, आताच चालू केलं. तू कशी आहेस? आज खूप दिवसांनी दिसलीस. Like done, thank you Akash. मी पण ठीक आहे ताई. हा आकाश, झालं जेवण की टाइम आहे?
हो, तुमचं बनवते अजून. कल्याणला कुठं काय अं, रात्री आले ना लाईव्हला? तुम्हाला दोघीला पण लाईव्हलाच कांदा कापायला टाइम भेटतो का? नाही अरे, मी अं, याच वेळेस लाईव्ह घेते ना, तर मग मी यावेळेस जेवण बनवत असते, तर मग कांदा तर जरुरी आहे.
आणि जेवणात काय बनवते?
भेंडी,
आणि
चपाती, फ्राईड राईस,
हा?
डाळ भात. हं?
I already
हम्म. आज काय आहे मेन्यू? भेंडी. कांचन, हा असं ओळखतो का कांचनला तू? अक्षू दादा बाय, टेक केअर. अरे वा अक्षू, तुला तर सगळेच ओळखतात, मीच ओळखत नव्हते फक्त. आशू पण कांदा कापत होती. तिचं लाईव्ह चालू आहे का? कांचनने हाय केले म्हणून केले. अच्छा अच्छा, असं आहे. मला वाटलं की ओळखत. ताई, मी आकाश दादा, अक्षू दादा दोघांना ओळखते. स्वाती ताई ताईच्या लाईव्हला असेल. अच्छा, ओळखतात का? Okay okay. मग मीच नाही ओळखत या दोघांना. कालपासूनच ओळख झाली आहे माझी. तू अर्जुनच्या घराजवळ राहतेस का? कोण, मी? नाही, आकाश दादा तर.
अं, कांचन तू माझी हे आकाश दादा डीपी चेंज केला का? ओय ओय कांचन काही पण. सॉरी, सेम आकाश दादा दुसरे असतील मग. अक्षू आणि आकाश दोघे फ्रेंड आहेत, तुमच्या लाईव्हला येतात, दाखवेल कधीतरी. ओके.
आता.
कोणाचं? तन्या कुठे आहे? तन्या झोपलाय. कांचन, मी तुला बघितलं आहे लाईव्हला. अच्छा, श्रीराम दादा आहात? श्रीराम दादा आहेत का हे? हो हो, ते तुला सरनेम वरून कन्फ्युज झाली असेल ना तू, तर तेच आहेत ते, श्रीराम दादाच आहेत. हा हो. कांचनाजी प्रणाम. थोड्या वेळाने येतो, जॉबवर आहे. हो हो अक्षू, चालेल चालेल.
प्रणाम श्रीराम दादा. माझे सरनेम तर हेच आहे. डॉक्युमेंट्स बघू. चला येते मी पण. बाय ताई, काळजी घ्या. हो हो, तू पण काळजी घे. बाय. हाय खेकडाबाई, काय खूप दिवसांनी, कसं आहेस? हाय कांचन दी. विशालदा बाय. झालं का जेवण? नाही रे, बनवते जेवण. चपात्या झाल्या, राईस होतोय, डाळ आता फक्त चालले चालले होते. मी पूर्ण मेस्त्री आहे तन्या मेस्त्री. स्वतःच सरनेम विसरून जाल तुम्ही असं कराल तर. मी मस्त आहे, तू? हो, मी पण ठीक आहे. काय मग तुझी एक्झाम वगैरे कशी झाली? त्याच्यानंतर दिसलासच नाहीस ना कुठे, त्याच्यामुळे विचारायलाच नाही मिळालं. जय विश्वकर्मा. बराच अभ्यास करून आलाय तो तुम्ही. कोणतं देव आहे, काय आहे सगळंच. एक्झाम झाले सर्व. अच्छा, रिझल्ट कधी आहे? मी मिस्त्रीच आहे. आलं लक्षात. बाय. चाललंच आकाश? काय बोललाच नाहीस आज माझ्यासोबत, तर बोललाच नाहीस, लगेच चाललंयस. तुम्ही बिझी आहात ना? अरे ते तर मी रोज असते यावेळेस, म्हणून तर मी रात्री पण घेते ना लाईव्ह. आता बोल ना, आलायस तर. तू काय यावेळेसच येतोस ना फक्त? मी लहान असल्यापासून विश्व कर्म देवाला जातो. बाय, बाहेर आहे, येतो ना. हो हो, चालेल चालेल विशाल, चालेल. बोल अरे आकाश, काय मग नाश्ता काय केलंस? तू काय जॉब करतोस? आता तरी बोल, बोलते ना. जेवण करायला केव्हा बोलवताय? अं, कधी बोलू? तू सांग. नॉनव्हेज ना? नॉनव्हेज ना? काय कोंबडी की मटन? नॉनव्हेज असेल तेव्हा. नक्की नक्की. तू सांग फक्त कधी.
बरं, तू जॉब काय करतोस? मटन. अच्छा, मटन आवडते का? नक्की नक्की. मी बँकमध्ये आहे, एच डी एफ सी. अरे वा, मस्त. मग आता कुठे बँकेत आहेस का आता की घरी आहेस? बँकेतच असशील ना? येस. अच्छा. मग लंच ब्रेक कधी असतो? जमतं बोलायला तुला यावेळेस? अडीच वाजता. अच्छा. मग नाश्ता काय केलास? पोहे. अच्छा, ओके. माझ्यासोबत नाही का बोलायचं का? अरे बोल, बोलते ना दादा. असं काय काय करणार या आकाशने पाहिले. आकाश, तुला पण माहिती आहे ना, यावेळेस काम पण असतं, दोन्ही शक्य नाही होत तितकं हे करणं, तरी पण मी बोलते ना. म्हणून तर मी रात्रीची पुन्हा लाईव्ह घेते की या त्या टायमाला मी व्यवस्थितपणे बोलू शकेन. मी जाऊ का ताई? कशाला जाताय? बोलते ना मी. आकाश बोल.
गेला की काय आकाश? मेस्त्री काय करतो असं? ते असेच आहेत. आज आंघोळ केली नाहीच वाटते ताई. हो का? बोलायला तर हेच भेटलं का? नाही केली. आमच्याकडे नाही करत. आकाश भाऊ नाही करत आमच्याकडे. आज भेंडी का बरं? हो रे, भेंडी आहे. मी सुंदर हाई. तन्याला तरी घालत जातो मी. ठीक आहात ना? तुम्ही केली का? भलताच राग आलेला दिसतो. कोणाला? मुझे गुस्सा नहीं आता है. अ, भेंडी अशी का करताय मग कशी? हा, अगोदर थोडस रोस्ट करून घेतात, पण मी अशीच करते डायरेक्टली. त्यामध्ये मसाला भरून नाही करत. करते करते पण मी आता शॉर्ट शॉर्टकट मारले मी. तशी पण करते आकाश, तशी पण करते. हम्म.
लेडी फिंगर काय बनवतेस? भेंडी भाजी, भेंडीची भाजी. खरंच रे, आज खरंच जीवावर आलं रे. असं वाटतं कोणीतरी आयतं द्यावं मला खायला. ताई सगळे करते, मी शिकवते, शिकवले तुला. हे आमचे एक्सपर्ट कुक आहेत ना, त्यांनीच मला कुकिंग शिकवलं आहे का. आज मूड नाही ताईचा, कंटाळा आलाय. काय पाहिजे पाणी? बाहेर जायचं ना. ठेव तिथे ठेव. तन्या झोम जोमात आणि ताई कोमात. आम्ही तन्या लवर. ताई नाराज आहे. नाही नाही. अं, भाऊजी नेत नाही का तुला? आता कसं आहे ना की बाबू झाल्यापासून कुठे जायला भेटत नाही मला. अगोदर जायचो, आता नाही कुठे जात. आणि मी पण नाही जात कुठे. आई वाचतोस का आकाश काय बोलतात ते? तुम्ही करायला वाटतं तसं लग्नानंतर, हो ना? कराल कराल कराल, हे नक्की करतील असं. कारण हा मासा जुना झालाय म्हणून भाऊजी नवीन मासा. काय बोलता राव तुम्ही.
ते कोणासोबत बोलत पण नाही, काही पण बोलतोय. बघ तरी. मी चार मासे पकडणार. बबन काका नमस्ते. लाईक डन, लाईक डन केले. Thank you Baban काका, thank you. काका, झालं जेवण वगैरे? तुला सांगून थोडी करणार. हमको बहुत सारा ट्रस्ट है. आम्ही कधीच नाही संशय घेत एकमेकावर. आम्हाला आहे विश्वास भरपूर. अज्ञानात सुख आहे ताई. आकाश, बरोबर की नाही? विश्वास असला पाहिजे की नाही? देखो देखो, हस्बैंड वाइफ में कैसे झगड़ा लगाने का काम कर रहे हैं. अंधविश्वास. हम दोनों में कैसे झगड़ा लगाने का काम कर रहे हैं. देखो, बताओ बताओ, उनको जाके बताओ. ट्रस्टला मोस्ट इम्पॉर्टंट, हो की नाही? आम्ही कधी मोबाईल पण नाही चेक करत. अरे संगम, आलात तुम्ही. हाय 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 अश्विनी, हाय. तन्याला स्टेप मॉम आहे ना ताई? मासे बाहेरचे. अहो, तुम्ही त्यांना ओळखत नाही अजून. ते काय बोलतील नाही काय नाही. ताजी ने ताई को ही ताई को ही बनाया है. आशु आशु, ताजी ने ताई को ही बनाया है. कल्याण हाय हाय, हॅलो कल्याण, हाय.
हमारे सर के ऊपर से जा रहा है. अब क्या बोल रहे हो जी? राजी ने ताई को ही बनाया है आशा जी. माझी कमेंट गेली ढगात. हा काय? क्या बन बताने वाले हो दाजी को? बोलो, हे काय झालं? अरे यार, ये क्या हो गया?